आता हा सगळा प्रकार साक्षात राजाने पाहिला होता आणि आपल्या मुलीचा काय अधिकार आहे तो त्याला पटला. पण बाकीचे प्रजे लोक होते जे मीराबाईंच्या विरोधातले, ते म्हणायला लागले काही नाही हो, आपली मुलगी म्हणून झाकून घ्यायला. तुम्ही पाहिलं का, तुम्ही पाहिलं का? आपल्यापैकी कोणीच पाहिलं नाही. राजावर काय म्हणून विश्वास ठेवायचा? अशी चर्चा पुन्हा सुरू झाली. राजा पुन्हा चिंतेत पडला आणि सगळे लोक आलेले. पुन्हा राजदरबारी येऊन लोक म्हणायला लागले, आम्हाला यावरती विश्वास नाही, तुम्ही एकच करा, मीराबाईला भर चौकामध्ये त्यांच्या आईच्या हातून विष द्या, त्यांनी तसंच कृत्य केलेलं आहे. आता लोकांच्या म्हणण्यावरती राजा काय करणार? मनावरती दगड ठेवून गावामध्ये दिवंडी पिटण्यात आली की अशा अशा दिवशी मीराबाईंना विषप्रयोग करून मारण्यात येईल. आणि किती निष्ठुर लोक हो म्हणा, ज्या आईने जन्म दिलाय त्याच आईच्या हातून विष देण्यासाठी लोकांनी सांगितलं. दिवस लोटत गेले, मीराबाईंचा मृत्यू दंड देण्याचा दिवस जवळ आला महाराज. आता मीराबाई एक महाराज मुखात ना भगवंताचं नाव असल्याशिवाय कशा येतील बरं? भगवंताचं नाव घेत घेत कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय असं म्हणत म्हणत जिथे मीराबाईंना मृत्यूदंड देणार होते त्या ठिकाणी येऊन पोहोचले. अर्धे लोक मीराबाईंच्या विरोधातले होते, अर्धे लोक मीराबाईंच्या बाजूचे होते. त्यात एक म्हातारी बाई होती जी मीराबाईंची दासी होती महाराज. मीराबाईंना त्या अवस्थेमध्ये बघून तिचे अश्रू थांबत नव्हते. आजूबाजूच्या बायकांनी विचारलं, अहो एवढं काय त्या मीरासाठी रडताय? त्यावर ती बाई म्हणायला लागली, अहो तुम्हाला आमच्या मीराबाई साहेबांचा अधिकार माहिती नाही हो. माझ्या मीराबाई साहेबांचा अधिकार अशा एक नाही, मी तुम्हाला हजारो गोष्टी सांगेन, पण माझ्या बाबतीत घडलेली मी एक गोष्ट तुम्हाला सांगेन. मी मागच्या महिन्यामध्ये आजारी पडले होते, त्यामुळे माझा मुलगा मीराबाईंच्या सेवेसाठी मी पाठवला होता. पण काय सांगू, त्या माझ्या मीराबाईंचं रूप बघून माझा मुलगा त्यांच्या प्रेमात पडला हो. 2 दिवसानंतर घरी आल्यानंतर मला बरं वाटू लागलं. त्यावेळेस मी जाताना मला म्हणायला लागलं, आई मी लग्न करेन तर फक्त मीराबाईशीच. त्यावरती बाई म्हणायला लागली, अगं रे आपलं कुळ काय, त्या बाईचं कुळ काय, असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही रे? अंथरूण पाहून पाय पसरावं रे बाळा. तो मुलगा हट्टालाच पेटला. आई म्हणला, मी मीराबाईशीच लग्न करीन, नाही तर मी अन्न पाण्याचा त्याग करून टाकेन. मला फक्त मीराबाईशीच लग्न करायचंय. शेवटी या मुलाने अन्न पाण्याचा त्याग केला महाराज. शेवटी त्या बाईची नाईलाज झाला आणि मीराबाईला येऊन म्हणायला लागला, मीराबाई अहो माझा मुलगा तुमच्या प्रेमात पडलाय हो, तुमच्याशीच लग्न करायचं म्हणतोय. जर का लग्न केलं नाही तर तो मरून जाईल हो. त्यावर मीराबाई स्मित हास्य करत म्हणायला लागली, एवढंच ना, असं कर, उद्या तुझ्या मुलाला पाठव. त्या बाईला आनंद झाला. दुसऱ्या दिवशी मुलगा पुन्हा मीराबाईच्या सेवेत हजर झाला. छान कपडे घालून छान तयार होऊन मीराबाई समोर गेला आणि मीराबाईंना म्हणायला लागला, मीराबाई मला खरंच तुम्ही खूप आवडता हो, माझ्याशी लग्न कराल का? त्यावर मीराबाई म्हणायला लागल्या, हो करीन, पण माझी फक्त एक आट आहे, ती आट तू पूर्ण कर, मग मी तुझ्याशी लग्न करीन. त्यावर मीराबाई म्हणायला लागली, माझी एवढीच आट आहे, आज दुपारी 12 वाजल्यापासून ते उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत तू माझ्या कृष्णाकडे एकटक पाय, तेवढं जर का तू केलंस तर मी तुझ्याशी लग्न करेन. हे ऐकून त्या मुलाला इतका आनंद झाला, एवढंच का, फक्त कृष्णाला बघायचंय, फक्त उद्यापर्यंतच ना, मी तयार आहे मीराबाई, मी तयार आहे. असं ऐकून तो जर गिरीवरधारी कृष्णाकडे बघत राहिला महाराज. दुसऱ्या दिवशीचे 12 वाजले, त्या दिवशीचे रात्रीचे सुद्धा 12 वाजले, नंतर पुन्हा दुसऱ्या दिवशीचे 12 वाजले. शेवटी मीराबाईच कंटाळून त्यांच्यापाशी गेला आणि म्हणायला लागले, अरे उठ. त्यावर बघतो तर काय, त्या मुलाच्या डोळ्यातून घळघळ घळघळ आसव वाहत होते. त्यावर तो म्हणाला, मीराबाई मला क्षमा करा हो, क्षमा करा, या संसार सुखाच्या अपेक्षाने मी तुमच्या प्रेमात पडलो, पण या सगळ्या संसाराला चालवणारा हा कृष्ण, याच्या प्रेमात पडायला मला काही क्षण लागले नाही हो. मी असं काही या कृष्णाच्या प्रेमात पडलो की मला लग्न या जन्मात काय, पुढच्या 7 जन्मात सुद्धा लग्न करायची अपेक्षा नाही. मला फक्त तुमच्या सेवेत राहू द्या आणि या कृष्णाची सेवा माझ्या हातून घडू द्या. हा सगळा प्रकार आजूबाजूच्या बायकांनी ऐकला आणि त्यांच्या सुद्धा डोळ्यातून खळखळ खळखळ पाणी यायला लागलं महाराज.
मीराबाईंची ही अवस्था बघून बायका ज्या काही रडायला लागल्या. महाराज, काय दुष्ट माणसं आहे ती, ज्या आईने 9 महिने पोटात त्या लेकीला वाढवलं, कळा सोसून तिला जन्म दिला, त्याच आईच्या हातून विष पाजवायचं लेकराला. काय धाडस, काय जीव म्हणत असेल त्या आईचं, आईचा जीव काय म्हणत असेल त्या. इकडं मीराबाईंच्या आईचं काही रडणं थांबे ना महाराज. शेवटी मनावर काळजावर दगड ठेवून विषाचा प्याला घेऊन आली. जसं काही त्या कृष्णाला हातात घेऊन मीराबाई उभ्या होत्या, जसं काही मीराबाईच्या जिभेला ते विष लावलं महाराज, मीराबाई सगळं विष एका घोटामध्ये पिऊन टाकलं. विष अशा प्रकारचं होतं की जिव्हा जरी त्या विषाला लागली त्याच ठिकाणी तो माणूस मृत्युमुखी पडावा, एवढं जहाल विष होत. पण जसं काही मीराबाई विष पिताय तसं तसं त्या हातातल्या कृष्णाचा गळा निळा होतोय. हा सगळा प्रकार गावातल्या मंडळींनी पाहिला, तरी सुद्धा काही लोकांचा विश्वास बसेना महाराज मीराबाईंच्या पावित्र्यावरती. शेवटी साक्षात भगवंत प्रगट झाले आणि मीराबाईंची महती अख्ख्या गावाला पटली महाराज. अख्ख्या गावाला काय, अख्ख्या भारतभरात पटली की मीराबाईंची काय योग्यता आहे. हे सगळं ऐकून मात्र जे काही मीराबाईच्या बाजूचे लोक होते त्यांना प्रचंड राग आला आणि म्हणायला लागले,
अरे कौन बोल्या बाई मीरा को हलकट छिनाल है रंडी, अरे कौन बोल्या बाई मीरा को हलकट छिनाल है रंडी, वो बतलाओ अभी हमको उसकी कटावन है मुंडी. राम रतन जी
मैं नहीं बोलो, ताराचंद जी मैं नहीं बोलो, पूनम चंद जी मैं नहीं बोलो, पूनम चंद जी मैं नहीं बोलो, आनंद राम जी मैं नहीं बोलो, नहीं नहीं.
कौन बोल्या पची दीवाने नहीं नहीं करते मुंडा से, अभी नहीं दिखा रे हमरो तबिड़ काट तुम्हारी रंडून से.
ते म्हणाले, कोण म्हणाला आमच्या मीराबाईला अपशब्द बोलण्याची कोणाची हिंमत कोणाची झाली? रामरतन तुम्ही म्हणाला? सगळ्यांची घाबरगुंडी उडाली महाराज. म्हणायला लागले, मी नाही, मी नाही, ताराचंदजींनी मला सांगितलं. त्यांना विचारलं, तुम्ही म्हणाले? आनंद रामजीने आम्हाला सांगितलं.
असं म्हणत म्हणत प्रत्येकाने एकमेकांवरती नाव लोटले. आम्ही नाही म्हणालो, आम्ही नाही म्हणालो. आता खरं तर मीराबाईचा साक्षात्कार सगळ्यांना पटलेला होता. कोणाची हिंमत होईना मीराबाईंविषयी एक शब्द बोलण्याची. त्यामुळे हे सगळे खडग घेऊन त्या दुसऱ्यांवरती मारायला निघाले. तेवढ्यात मीराबाई म्हणाल्या, अहो राहू दे, माणसंच येत होती, त्यांच्याकडून नाही तर कोणाकडून चुका होणार. हे सगळं ऐकून ते सगळे लोक म्हणायला लागले, मीराबाई काय हो तुमचा मनाचा मोठेपणा, तुमचा जीव घ्यायला निघालेल्या लोकांना सुद्धा तुम्ही वाचवताय. ते म्हणाले, दासगणू महाराजांनी सांगितलंय की परोपकर्षे दुःख न मारी, दुसऱ्यांचा उत्कर्ष होत असेल तर दुःख मानायचं नाही. ह्यांना काहीतरी माझ्याविषयी वाटत असावं तेव्हाच या लोकांनी ही चर्चा केली ना माझ्याविषयी. चांगल्या बाजूने का नाही घेतो? आणि भक्ताची खरी ओळख काय? शांत सदय शुची मन हे जाते, विषया धरित दुरी, हरीची भक्ती तीच खरी. आता इथं बसलेल्या प्रत्येक महिला मंडळीच्या मनामध्ये विचार आला असेल की या गादीवरती बसून एवढे अपशब्द का बरं तुम्ही उच्चारले? ज्या लोकांची लायकी जशी त्या लोकांना त्याच शब्दामध्ये सुनवावं लागतं. जगद्गुरु तुकाराम महाराजांचे सुद्धा असे अनेक अभंग आहेत की ज्यामध्ये अशा शब्दांचा प्रयोग आहे. तुम्ही मला मागितले तर मी तुमच्यापर्यंत पोहोचू पण शकते. ज्या महाराजांनी गजानन विजय नावाचा ग्रंथ लिहिलाय लोककल्याणासाठी, त्या माणसाने जर का हे शब्द लिहिले असतील तर त्यामागे काहीतरी नक्कीच कारण असेल. मीराबाईची महती सगळ्या गावाला पटली. मग शेवटी लोकांचं तोंड बंद करण्यासाठी त्यांच्या वडिलांनी मीराबाईचं एक लग्न लावून दिलं भोजराजासोबत. भोजराजासोबत लग्न केल्यानंतर मीराबाईंना काय संसारामध्ये रमण्याची इच्छाच नव्हती. शेवटी भोजराजांनी त्यांच्या बहिणीला त्यांच्यावरती नजर ठेवण्यासाठी पाठवलं. मीराबाईचं ते रूप आणि ती भक्ती बघून त्यांची नणंद म्हणायला लागली, दादा अरे तुझं भाग्य काय मोठं आहे रे, अशी बायको तुझ्या नशिबात आहे. हे ऐकल्यानंतर त्या भोजराजाला खूप आनंद झाला. वंशवेल वाढवण्यासाठी त्यांनी दुसरं लग्न केलं. मीराबाईंना त्यांच्या महालामध्ये कृष्णाची यथोचित पूजा करता यावी याची सोय करून दिली.
पण कालाने त्यांच्या पतीचा मृत्यू झाला रणांगणात. मग राजाच्या भावाच्या हातामध्ये गादी आली. मीराबाईशी त्या दुसऱ्या राजाची खुन्नस तर होतीच. या मीराबाईचा कसा काटा काढता येईल या उद्देशाने त्या महाराजांनी एका पेटीमध्ये साप पाठवला महाराज. पण भगवंताची अशी कृपा की त्या सापाचा सुद्धा कृष्णमूर्ती झाली महाराज. गोपाल कृष्ण भगवान की जय. मग एवढं सगळं करून मीराबाईंना वाटलं की एवढे कटकारस्थान जर का आपल्यासाठी होत असतील तर इथे राहण्यात काहीही अर्थ नाही. शेवटी मीराबाई म्हणे कृष्णाला शोधण्यासाठी वृंदावनला गेले. वृंदावनला गेल्यानंतर अजूनही माहिती नाही की मीराबाई नेमकं कुठं लुप्त झाल्या. काही लोक म्हणतात की कृष्णाच्या मूर्तीमध्ये लुप्त झाल्या, असं काही जणांचं म्हणणं. पण शेवटी मीराबाई भगवंताच्या भजनामध्ये मग्न होत, तल्लीन होत निघाल्या आणि म्हणायला लागल्या, राधा ऐसी भई श्याम की दीवानी के ब्रिज की कहानी हो गई. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगी, महलों में पली बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन. कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, मीरा गोविंद गोपाल गाने लगी, वो तो गली गली हरि गुण गाने लगी, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन. इथे असलेल्या सगळ्या महिला मंडळांना मी इथून नतमस्तक होते. आज आपला दिवस आहे आणि या दिवसाची इतकी छान.
तुम्ही सत्कारणी लावण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटला. आणि मला इथे सेवेसाठी येण्याची खूप इच्छा होती खूप दिवसापासून, आणि ती आज मृणाल काकूंमुळे माझी इच्छा पूर्ण झाली, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानते. आणि एवढे सगळे व्यत्यय येऊन सुद्धा तुम्ही इतक्या छान आनंदाने बसला तिथे त्याच जोमाने, त्यामुळे माझी लिंक कंटिन्यू राहील. जर का तुमच्यातले लोक जर का उठून गेले असते तर माझी पण लिंक तुटली असती. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या इथून मी आभारी आहे आणि धन्यवाद मानते.